तेरा लाख रुपये दहा रुपयांच्या बदल्यात एका व्यावसायिकाने नुकतेच दुकान उघडले होते तेवढ्यात एक महिला आत आली आणि म्हणाली सेट तुमचे दहा रुपये घ्या व्यावसायिकेने त्या गरीब महिलेकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले जणू काही त्याची नजर विचारत होती मी तुम्हाला दहा रुपये कधी दिले बाई म्हणाली काल संध्याकाळी मी वस्तू खरेदी केल्या तेव्हा मी तुम्हाला शंभर रुपये दिले सत्तर रुपयांचा माल खरेदी केला तुम्ही मला तीस रुपयाऐवजी चाळीस रुपये परत दिले व्यापाराने दहा रुपये कपाळावर लावले नंतर ते परत त्याच्या कॅश बॉक्समध्ये ठेवले आणि म्हणाला मला आई वस्तू खरेदी करताना तू खूप वाटाघाटी करत होतीस किंमत पाच रुपयांनी कमी करण्यासाठी तू खूप वाद घातलास आणि आता तू हे दहा रुपये परत करायला आली आहेस महिलेने उत्तर दिले किंमत कमी करून घेणे हा माझा अधिकार आहे पण एकदा सौदा झाला की त्या वस्तूचे कमी पैसे देणे हे पाप आहे तो व्यापारी म्हणाला पण तू कधी कमी पैसे दिलेस तू पूर्ण पैसे दिलेस हे दहा रुपये चुकून तुझ्याकडे गेले तू तु ते ठेवले असते थे तर मला काही फरक पडला नसता ती महिला म्हणाली तुम्हाला काही फरक पडत नसेल पण माझ्या मनात नेहमीच हा सल असता की मी तुमचे पैसे जाणून बुजून घेतले म्हणूनच मी काल रात्री ते परत करायला आले होते पण तुमचे दुकान त्यावेळी बंद होते व्यापाऱ्याने त्या महिलेकडे आश्चर्याने पाहत विचारले तू कुठे राहतेस ती म्हणाली मी सेक्टर आठमध्ये राहते त्या व्यापाऱ्याने व्यापाऱ्याचे तोंड वाचले होते तो म्हणाला तुम्ही सात किलोमीटर अंतरावरून दुसऱ्यांदा आला आहात मला हे दहा रुपये देण्यासाठी त्या महिलेने सहज उत्तर दिले हो मी दुसऱ्यांदा आले आहे मनशांतीसाठी हे करावेच लागते माझा नवरा आता या जगात नाही पण त्याने मला एक गोष्ट शिकवली आहे दुसऱ्याच्या मालकीचा एक पैसाही खाऊ नका कारण एखादा माणूस गप्प राहू शकतो पण देव कधीही हिशोब मागू शकतो आणि आपल्या मुलांनाही त्या हिशोबाची शिक्षा होऊ शकते हे सांगून ती महिला निघून गेली व्यापाराने ताबडतोब कॅश बॉक्समधून तीनशे रुपये काढले आणि नोकराला म्हणाला तुम्ही दुकान सांभाळा मी लवकरच परत येईन तो व्यापारी बाजारातल्या एका दुकानात पोहोचला दुकानदाराला तीनशे रुपये देत म्हणाला प्रकाशजी तुमचे तीनशे रुपये घ्या काल तुम्ही सामान खरेदी करायला आलास तेव्हा बिलाचे जास्त पैसे भरले प्रकाश हसून म्हणाला मी जास्त पैसे दिले होते ते मी पुन्हा दुकानात आलो असतो तेव्हा तुम्ही मला देऊ शकला असता पण इतक्या सकाळी तुम्ही मला तीनशे रुपये द्यायला आलात व्यापारी म्हणाला तुम्ही पुन्हा कधी आला असता तोपर्यंत मी मेलो असतो तर तुम्हाला माहीत नव्हते की माझ्याकडे तुमचे तीनशे रुपये आहेत बरोबर ना म्हणूनच ते देणे आवश्यक होते देव कधीही हिशोब मागेल हे मला माहीत नाही आणि माझ्या मुलांनाही त्याचे परिणाम भोगावे हो लागू शकतात तो व्यापारी निघून गेला होता पण प्रकाशचे मन अशांत होते दहा वर्षापूर्वी त्याने एका मित्राकडून तीन लाख रुपये उसने घेतले होते पण पैसे परत करण्या अगोदर त्याचा मित्र मरण पावला त्याच्या मित्राच्या कुटुंबाला त्या पैशाची काहीच कल्पना नव्हती म्हणूनच कोणीही ते परत मागितले नव्हते प्रकाश लोभात बुडाला होता म्हणून त्यानेही ते परत करण्यासाठी पुढाकार घेतला नाही आज त्याच्या मित्राचे कुटुंब गरिबीत जगत होते त्याची पत्नी लोकांची घरे झाडून पुसून मुलांना वाढवत होती तरी प्रकाशने त्यांच्या पैशावर डल्ला मारला होता सेटचे शब्द देव कधी न्याय मागेल हे मला माहीत नाही आणि माझ्या मुलांनाही त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात प्रकाश घाबरला होता तो दोन तीन दिवस तणावात राहिला शेवटी त्याचा विवेक जागृत झाला त्याने बँकेतून तेरा लाख रुपये काढले आणि ते देण्यासाठी मित्राच्या घरी गेला त्याच्या मित्राची पत्नी घरी होती ती तिच्या मुलांसोबत गप्पा मारत बसली होती तेव्हाच प्रकाशाला तिच्या पाया पडला त्या विधवेसाठी जी एक एक रुपयासाठी झगडत होती तेरा लाख रुपये खूप मोठी रक्कम होती ते पैसे पाहून तिच्या डोळ्यात अश्रू आले ती प्रकाशला आशीर्वाद देऊ लागली ज्याने प्रामाणिकपणे पैसे परत केले होते ही तीच महिला होती जी एका व्यावसायिकाला त्याचे दहा रुपये परत करण्यासाठी दोनदा गेली होती कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाने आपला उदरनिर्वाह करणाऱ्यांची देव नक्कीच परीक्षा घेतो पण तो त्यांना कधीही सोडत नाही एक दिवस तो नक्कीच न्याय करतो देवावर विश्वास ठेवा